नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण RCB चा पुढील सामना कधी आणि कोणाविरुद्ध खेळला जाणार आहे हे आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बंगलोरने आतापर्यंत तीन सामने खेळले असून त्यापैकी दोन सामन्यात विजय आणि एका सामन्यात त्यांचा पराभव झाला आहे. आरसीबीने या हंगामाची सुरुवात दिमाखात केली. पहिले दोन सामने जिंकले. त्यांनी केकेआर आणि चेन्नई सुपर किंग्सला पराभूत केले. मात्र तिसऱ्या सामन्यात त्यांचा गुजरात टायटन्सकडून घरच्या मैदानावर पराभव झाला. तर आता आरसीबीचा चौथा सामना मुंबई इंडियन्स विरुद्ध असणार आहे. हा सामना सात एप्रिलला संध्याकाळी साडेसात वाजता वानखेडे स्टेडियमवर खेळला जाणार आहे. रोहित शर्मा विरुद्ध विराट कोहली अशी भिडंत चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सोमवारी दोन कट्टर प्रतिस्पर्धी संघ आमनेसामने येणार आहे. मित्रांनो, या सामन्यात कोणता संघ विजयी होईल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.